देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आता धक्कादायक बातमी समोर येते सांगोला तालुक्यातून. गेल्या काही दिवसांपासून राज्यभर ड्रोनची दहशत सुरू असताना सांगोला येथील जुना मेडशिंगी रोड गावडेवाडी मळ्यात विकास गावडे यांच्या शेतात ड्रोन सापडला असल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी घरापासून शेतात जात असताना हा ड्रोन गावडे यांना निदर्शनास आला. त्यानंतर त्वरित सांगोला पोलिसांशी संपर्क करून ड्रोन त्यांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास सांगोला पोलीस करीत आहेत. रात्रभर ड्रोन आकाशाला घिरट्या मारताना दिसून येत होतं. मात्र आज शेतात पडलेला ड्रोनचा अवशेष सापडला असून अशा प्रकारचे ड्रोन आता राज्यभर दहशतवाद करीत आहेत. सांगोला ड्रोन हाती लागल्यामुळे त्याच ड्रोनच्या आधारे त्यांनी जंगलासह इतर ठिकाणची रेकी केली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
विकास सिद्धेश्वर गावडे. तर जुना मेडसिंग रोड, गावडे वस्ती, बुंजकर वस्ती शेजारी. तर हे सकाळी आम्हाला ड्रोन मिळून रात्री दिसलो होतो, पण तिकडं इकडं जुना आले गाव.
रात्री दिसलेला तुम्हाला?
मला तिकडं फोन आलेला आहे.
हां, बरं. तिकडून फोन आला का फक्त ड्रोन इथं फिरतोय म्हणून? मग सकाळी तुमच्या घरासमोर पडलेला दिसला तुम्हाला?
नाही, शेतात, घरासमोर.
घरासमोर शेतात गावला ना? ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
विकास सिद्धेश्वर गावडे.
गावडे वस्ती, जुना मेडसिंगी रोड.
गावडे वस्ती. जुना मेडसिंग.
ठीक आहे, ठीक आहे.
वस्ती शेजारी.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.